सहाशे नऊ हे वेगवेगळ्या संस्थांकडे असलेलं रेकॉर्ड आहे.
बरं.
हा, म्हणजे सहाशेच्या वरती असं हे आहे. फक्त एवढंच आहे की त्याच्यामध्ये दोन फेनॉमेना दिसतात. एक एक फेनॉमेना आहे की स्थानिक आणि दुसरा फेनॉमेना आहे तो म्हणजे बाहेरून मुली आणल्या जातात.
अच्छा अच्छा, म्हणजे बाहेर राज्यातून,
म्हणजे जिल्ह्याच्या बाहेरून.
अच्छा अच्छा.
काही वेळा जिल्ह्याच्या बाहेरून येतील, काही राज्याच्या बाहेरून येतील.
बरं.
अशा असं दोन प्रकारचा फेनॉमेना दिसतो. पहिल्या फेनॉमेनामध्ये लोकल हे आहेत ज्या अडकवल्या गेल्या आहेत, आणि दुसरा फेनॉमेना आहे की ज्याच्यामध्ये बाहेरच्या रेड लाईट एरियातले किंवा दुसऱ्या ठिकाणच्या मुली काही एजंट, आणि हे ट्राफिकर्स आहेत, म्हणजे त्यांना घेऊन येणारी माणसं आहेत.
अच्छा, म्हणजे ते एक रॅकेट असू शकतं.
हा हा हा. कारण हा मुळातच पूर्ण याच्याकडे बघण्याचा जो आपला दृष्टिकोन आहे ना तोच हा आहे की हा ऑर्गनाइज क्राईम आहे, संघटित गुन्हेगारी आहे. त्याच्यामध्ये ती मुलगी ही विक्टीम आहे, पीडित असते.
अच्छा अच्छा.
हा, आणि बाकीचे सगळे लाभार्थी असतात.
अच्छा अच्छा.
वेगवेगळ्या कारणामुळे त्यांना त्याच्यामध्ये आणलं जातं. कधी लालचावून आणलं जातं, कधी ब्लॅकमेलिंग करून आणलं जातं, कधी कधी छळ करून आणलं जातं.
कधी त्यांच्या आर्थिक परिस्थितीची किंवा सामाजिक परिस्थितीची पण
फायदा उठवला जातो, उठवला जातो.
मजबुरीचा फायदा असतात. अच्छा अच्छा.
हा,
सर, एक मानसोपचार एक मानसोपचार तज्ञ म्हणून तुम्ही या घटनेकडे कसं पाहतायत?
हे सगळ्याच जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं हे आहे. तर त्याच्यामध्ये त्या मुलींना हे करणं, आता त्याच्यात वेगवेगळे फॅक्टर आहेत ना. एक आहे प्रिव्हेंटिव्ह आस्पेक्टने आपण त्याचा विचार करणं. प्रिव्हेंटिव्ह आस्पेक्टने विचार करणं याच्यासाठी आवश्यक आहे की पालकांनी, शिक्षकांनी आपल्या मुलांना सावध करणं. कारण हा एज ग्रुप जो आहे ना, म्हणजे त्याच्यापैकी बरेच लोक जेव्हा याच्यापैकी आमचा जो सर्वे आहे त्याच्यामध्ये असं दिसतं की सत्तर टक्के मुली ज्या आहेत, ओके, ह्या मायनर असताना याच्यामध्ये ढकलल्या जातात.
अच्छा अच्छा. हा हा
हा. जर सत्तर टक्के मुली मायनर असताना ढकलल्या जातात तर त्यांना भल्या बुऱ्याची जाण होण्याच्या आधीच ढकलल्या जातात ना. हा, मग त्याची कारणं काय काय असतात? तर त्याच्यामध्ये एक आहे की भावनिक याच्या बाबतीतले प्रश्न ना, की माणसाला प्रेमात अडकवून नंतर मग
इमोशनल करून त्यांना त्यांचा त्या त्या घटनेकडे त्यांना ते घेऊन जातात.
हा हा हा, असं असं एक होतं. ब्लॅकमेलिंग होतं ना, म्हणजे एखादा बॉयफ्रेंड हा इमोशनल ब्लॅकमेल करतो, तो दुसऱ्याला हे करायला सांगतो, असं एक मोडस मोडस ऑपरेंडी आहे. त्यामुळे भावनांचा फायदा उठवला जातो. त्यामुळे मुलांना सावध करणं पालकांनी आणि शिक्षकांनी हे एक आवश्यक आहे, प्रिव्हेंटिव्ह आस्पेक्ट. ओके. दुसरं मला असं दिसतं की महत्वाचं आहे, जसं त्या मुला महिलांच्या बाबतीत आपण म्हणतो आहोत, तर दुसऱ्या बाजूला गिरायक आहेत ना इतक्या मोठ्या प्रमाणात.
अच्छा अच्छा अच्छा.
आता आता ह्या गिरायकांकडे आपण बघताना त्यांना ऑफेंडर म्हणून बघतो का?
बरोबर.
हा, तर त्यांच्याकडे म्हणजे आपण मुलींना सांभाळा असं म्हणतो, पण मुलांच्यावरती संस्कार कोण करणार?
तर ते मुलांनी हे विकत घ्यायला जाऊ नये ह्याच्यासाठी त्यांच्यावरती संस्काराची गरज आहे ना, म्हणजे ते ऑफेंडर आहेत ना ह्याच्यामध्ये.
येस.
त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत की पालकांनी संस्कार करण्याची गरज आहे, हे एक. दुसरं आहे की म्हणजे गरिबीसारखा फॅक्टर आहे, ब्लॅकमेलिंग सारखा फॅक्टर आहे, डोमेस्टिक व्हायलन्स, घरातली हिंसा ही कारणं आहेत. घरात जर इमोशनली हे करायला काही नसेल तर ते एक कारण होऊन बसतं. अशा अनेक गोष्टी आहेत ना.